काही महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक होणार आहे आणि भोकर विधानसभेमधून काँग्रेस पक्षाकडून आपलं नाव देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून चर्चेमध्ये आहे तर त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे नमस्कार माझे नाव दामिनी दादराव ढबे होय नक्कीच मी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागितली आहे आणि जर काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी दिली तर मी ही निवडणूक लढवणार आहे आपण शिक्षण क्षेत्र सोडून निवडणूक क्षेत्र हे कशामुळे निवडलेलं आहे सध्या मी ची तयारी करत आहे आणि एमपीएससी करून सुद्धा मी सामाजिक कार्य करू शकते पण मला असं वाटतं की जर मी राजकारणात असेल तर जास्त सामाजिक कार्य होईल त्यामुळे मी हे क्षेत्र निवडले आहे जे आजपर्यंत आपले वडील भोकर विधानसभेमध्ये सामाजिक कार्य करत आहेत त्यापुढे आपण देखील त्यांचा वारसा पुढे नेण्यासाठी खंबीरपणे राजकारणात राजकारण हा पर्याय निवडलेला आहे होय माझे आजोबा हे सामाजिक कार्यकर्ते होते आणि त्यांचाच आदर्श घेऊन माझे वडील देखील सामाजिक कार्य करत आहेत आणि त्यांचा हा वारसा हक्क पुढे नेण्यासाठी मी देखील सामाजिक कार्य करणार आहे भोकर विधानसभेमध्ये भोकर अर्धापूर आणि मुदखेड अशी तीन तालुक्या आहेत आणि अर्धापूर आणि मुदखेड या तालुक्यांना इसापूर धरणाचं पाणी मिळाल्याने ती तेथील जमीन बागायती झालेली आहे परंतु भोकर विधान भोकर तालुक्यामध्ये पाण्याची समस्या आहे आणि येथील येथे आतापर्यंत झालेले कोणतीही व्यक्तीने पाण्याचा शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न सोडवला नाही आणि त्यामुळे जनतेने जर मला निवडून दिले तर मी तेथील पाण्याचा प्रश्न सोडवेल त्यामुळे तेथील शेतकरी समृद्ध आणि सुखी राहतील अर्धापूर तालुक्यातील शेतकऱ्यासाठी मुदखेड तालुक्यामध्ये फुल शेती जास्त प्रमाणात घेतली जाते तर मी तेथे विविध प्रकल्प आणून त्या शेतीचे उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न करील आणि तसेच अर्धापूर तालुक्यामध्ये केळी मोठ्या प्रमाणात घेतली जाते आणि सध्या अशी परिस्थिती आहे की तेथे केळीतला भाव मिळत नसल्याने उत्पादन कमी होत चालले आहे त्यासाठी नवीन योजना किंवा प्रकल्प आणून मी तेथे पण शेतकऱ्यांना मदत करेन आणि जर काँग्रेस पक्षाने मला तिकीट दिल्यास भोकर विधानसभेतील सर्व जनतेने माझ्यावर विश्वास ठेवून मला चांगला प्रतिसाद द्यावा व मला निवडून द्यावे ही मी सगळ्यांना नम्र विनंती करते